पेठवडगाव नगरपरिषदेसह Kolhapur जिल्ह्यातील अन्य नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये समविचारी पक्षांची आघाडी करणार आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड आणि वडगाव निरीक्षक शमशुद्दीन मोमीन यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगरपरिषदेची निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी समविचारी पक्षांना घेऊन नगराध्यक्ष पदासह सर्व प्रभागांमध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार उभे करणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड आणि वडगाव निरीक्षक शमशुद्दीन मोमीन यांनी पत्रकार परिषदेत दिली. आजपर्यंत वडगावमध्ये पक्षीय राजकारणाला बाजूला सारून दोन आघाडीमध्ये सत्ता वाटून घेण्यात आली आहे. शहरामध्ये आरोग्य, रस्ते, गटारी, पाणी, वाहतूक कोंडी याबरोबरच स्वच्छतेचा अभाव नेहमीच जाणवतो. एक आघाडी शिक्षण सम्राटांची तर दुसरी आघाडी व्यापाऱ्यांची आहे. त्यामुळे दोन्ही आघाड्यांनी मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या स्वार्थासाठी वडगावच्या जनतेला वेठीला धरलंय. त्यामुळे वडगाव शहरवासियांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देऊन शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही निवडणुकीत उतरत आहोत. त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं मतदान अडीच ते तीन हजार असून दोन्ही आघाड्यांनी मुस्लिम उमेदवारांना निवडणुकीमध्ये संधी दिलेली नाही, त्यामुळे त्यांचं जातीय राजकारण दिसून येत आहे, असा आरोपही गायकवाड यांनी केला. सोमवारी सर्व उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनासह दाखल करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अशफाक देसाई, अरुण जमणे, लुकास कांबळे, हनुमंत पाटील, नूर मोहम्मद खतीब उपस्थित होते.